आशाताईंच्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आजच्या सत्कारमूर्ती आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या, सर्वात प्रथम मी आरोग्य विभागाच्या वतीनं त्यांना त्यांचं आयुष्य दीर्घकाळ जावं, सुखाचं जावं आणि त्यांची अशीच प्रगती वर्षानुवर्ष होत राहावं अशी शुभेच्छा देतो. व्यासपीठावर उपस्थित नाना, या गावच्या प्रथम नागरिक थोरवेताई, सरपंच, BDO साहेब, तालुका आरोग्य अधिकारी, विशेष ह्या शिबिरासाठी उपस्थित DY पाटीलचे डॉक्टर्स, ससूनचे डॉक्टर्स आणि सर्व पत्रकार बंधू आणि आपण सर्व गावकरी. मी आत्तापर्यंत सर्व मनोगत ऐकले आणि आपलं जे प्रेम आहे आणि ह्या प्रेमापोटी आपण आज ह्या ठिकाणी त्यांनी ह्या शिरोळी गावाची निवड केली की आरोग्य शिबिर घेण्याकरता. मागच्या 20 वर्षापासून आरोग्य शिबिराचा हा यज्ञ चालू आहे आणि ह्या वर्षी या ठिकाणी ठेवलं. इमारतही सुंदर आहे आणि या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा आज जे स्क्रीनिंग होणार आहे की सर्व जे आजाराचे स्क्रीनिंग होईल या ठिकाणी आणि डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल फाउंडेशन आहे, त्यानंतर प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत आपले, हे पुढच्या ज्या तपासण्या आहेत ते पण सोनोग्राफी असेल किंवा 2D echo असेल, हे सर्व तपासण्या करणार आहेत. याच नंतर कुणाला जर काही मोठ्या ऑपरेशनची गरज असेल की जे गंभीर आजार आढळला या ठिकाणी, तर त्याच्याही आपण शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्या स्कीममधनं मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, ह्या योजनेतनं ऑपरेशन करून देऊ. त्याचबरोबर जर योजनेत नाही बसलं तर CSRच्या माध्यमातून पण पुढच्या 2-3 महिने ह्या शिबिरातनं गेल्यानंतर एकाही रुग्णाला उपचारा वाचून राहणार नाही किंवा त्याला असंच नुसतं तपासलं आणि सोडून दिलं असं होणार नाही. या ठिकाणी सर्व मोफत औषधं मिळतील. त्याचबरोबर पहिल्याच वर्ष म्हणजे आत्तापर्यंत अपंगाचा जो प्रॉब्लेम होता की अपंगाचे प्रमाणपत्र द्यायचे दिव्यांगाचे, ते ससूनला जा किंवा औंध हॉस्पिटलला जा, पण पहिल्या वेळेस आपण नारायणगावला सलग 2-3 दिवस त्या ठिकाणी शिबिर आयोजित केलं. सगळं तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी बोलवले आणि 257 दिव्यांगाचे प्रमाणपत्राचं आपण तयार केलेले आहेत. प्रमाणपत्र पण इथं आता तयार झाले आहेत. संध्याकाळी त्यांचं वितरण होईल. म्हणजे दिव्यांग लोकांना तिथपर्यंत जायचा ताण हा जो वाचला, हे ताई ह्या सर्वांचं जे आज जवळपास 3-4 हजार लोक तपासणी होतील, हे दिव्यांगाचे एवढे प्रमाणपत्र होतील, नंतर काय ऑपरेशन होतील, ते सर्वांचे आशीर्वाद तुम्हाला 100% मिळतील. कारण हा एक पॉझिटिव्ह एनर्जी असते ही, की लोकांचं जे समाधान व्यक्त होतं आणि त्यातनं जे एनर्जी होती आणि त्यातनंच तुम्ही मागं मोठ्या आजारातनं बाहेर आलात आणि लोकांना काम करण्याची तुम्हाला संधी भेटली आणि त्या संधीचं तुम्ही सोनं करत आहात. खरंच की मी आता 4-5 जिल्ह्यामध्ये काम केलं आजपर्यंत, आज विभागाचं काम करतो, पण एक जिल्हा परिषद मेंबर एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करू शकतो मी आजपर्यंत कधीच बघितलेलं नाही. कारण मी नारायणगावपासून निघलं तर प्रत्येक ठिकाणी बोर्ड आहेत की आशाताई यांच्या प्रयत्नातनं विकास कामं, असं कुठेच एवढे बोर्ड मला आजपर्यंत 4-5 जिल्ह्यात बघायला भेटले नाहीत. तर हे यांचं कॅपॅसिटी खूप आहे आणि तुमच्या हातात आहे यांना पुढं कुठं अजून न्यायचं. तर मी जास्त शासकीय अधिकारी असल्यामुळे बोलू शकत नाही, पण तुम्ही हे करून दाखवू शकतात. तर एवढं बोलून परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द बोलवतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला.